और जनता अल्लाह तुझे मला दिग्बत पावीस कर मी किती वर्ष झाले दादा मी कामाले थोडी मध्ये तो बाय आणले ना मला कामावर घेतला की कुणाल साहेबांचं म्हणणं ते बाई काम बेगी त्यांनी तो तुमदार डायरेक्ट तो असं सांगतो मला कामाला आज मी मला किल्लेकडे दादा मानवरामध्ये मी त्या शेंटरवरच लागली पाहिजे कामाला असं माझं म्हणणं आहे काय त्या अधिकाऱ्याच नाव कुणाल राहुल पवार राहुल ईश्वर पवार आम्ही आज रिपब्लिकन पार्टी युवा जिल्हा अध्यक्ष या नातेने मी सोडून माझ्यासोबत असंख्य कार्यकर्ते आणि सफाई कर्मचाऱ्यांच्या संदर्भात संदर्भात आज आम्ही आजिथे चिदी चौकात रास्ता रोखो केला आहे आमच्या मागण्याचं स्वरूप असं होतं का तीस चाळीस वर्षापासून काम करणाऱ्या ज्या महिला सफाई सफाई कर्मचारी त्या महिलांना होत आणणाऱ्या अन्य अत्याचाराच्या विरोधात सफाई कर्मचाऱ्यांना त्या अनुषंगाने आम्ही रास्ता रोव केलेला आहे आमची मागणी अशी होती ते सफाई कर्मचारी तीन चाळीस वर्ष म्हणून करत आहेत त्यांना अक्षरशः अरे वाटचे भाषा शिमेगाड करणं एक आरोग्य अधिकारी त्याच्या पदावर नसताना कर्मचारी पदावर असताना राहुल पवार आणि कुणाल वारसे हा अधिकारी अस असताना महिलांना आरे वाचचे भाषा शिमेगाड करून आम्ही सकाळीच्या साडेपाच वाजेपर्यंत सेंटर क्रमांक तेरावरती आहे आमच्या अद्यापर्यंत दखल घेतली नाही तर आम्ही सर्व सफाई कर्मचारी व रिपब्लिकन पार्टीतर्फे आज आम्ही रास्तरोप आंदोलन केलेलं आहे आमची मागणी अशी आहे का त्याच्या तिथं निलंबिनाची कारवाई झाली पाहिजेत आणि तिथं न झाल्यास आम्ही उग्र स्वरूपाचे तीव्र स्वरूपाचे आंदोलन येणाऱ्या काळामध्ये करणार आहे